राष्ट्रीय साखर संघाचे अध्यक्ष आणि भाजपचे ज्येष्ठ नेते Harshvardhan Patil आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. भाऊ, तुमचा आज वाढदिवस आहे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हो, धन्यवाद. आपल्या सर्वांच्या शुभेच्छा दिल्याबद्दल मनापासून आपल्या सर्वांचं मी आभार मानतो. असंच प्रेम आणि सहकार्य कायम माझ्या पाठीशी राहू अशी अपेक्षा व्यक्त करतो.
विधानसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, मात्र या निवडणुका जशा जशा जवळ येतील अशा तुमचे कार्यकर्ते तुम्ही ही निवडणूक अपक्ष लढवा अशी मागणी करत आहे. कसं पाहता याकडे?
नाही, अजून कुठल्याच पक्षाचा, महायुतीचा, महाविकास आघाडीचा कोणाचाच अजून निर्णय झालेला नाही. आता चर्चा चालू आहे, पुन्हा इलेक्शन लवकर होत आहेत का थोड्या पुढं जात आहेत, अजून तो एक प्रश्न आता निर्माण झालेला आहे. परंतु इंदापूर तालुका हा राजकीयदृष्ट्या फार जागरूक तालुका आहे. प्रत्येक घरामध्ये राजकीय समीकरण असणारे कार्यकर्ते आहेत. त्यामुळे साहजिकच आहे की कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एक शंका आहे म्हणा किंवा भीती आहे म्हणा की दरवेळेस आपण लोकसभेला आपण जिथं असतो तिथं त्या मित्रपक्षाचं आपण काम करतो आणि लोकसभा झाली की मात्र विधानसभेला मात्र सगळे फणा काढतात आणि आपल्याला दाबण्याचा प्रयत्न करतात किंवा अडवण्याचा प्रयत्न करतात किंवा उभा राहिलं तर पराभूत करण्याचा प्रयत्न करतात. हे का असं होतं? ह्याच्याबद्दल एक लोकांच्या जनतेच्या मनामध्ये एक संभ्रम आहे, काही प्रमाणामध्ये चीड आहे आणि काही प्रमाणामध्ये लोकांच्या मनामध्ये एक राग आहे. त्यामुळे साहजिकच आहे, लोक आता आपापली मतं व्यक्त करतात.
अनेक वेळा तुम्ही लोकसभेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मदत केली, मात्र विधानसभेला तुमच्या विरोधात त्यांनी उमेदवार देण्याचा प्रयत्न केला. यावेळी असं होईल असं वाटतं का तुम्हाला?
आता 6 वेळा तर आम्ही हा अनुभव घेतलेला आहे. 6 वेळा, 2004, 9, 14, 19 आणि 24. आता 24ला आम्ही अजितदादांच्या सुविद्य पत्नीचं आम्ही काम केलं. बघू आता आमच्या नेत्यांच्या समोर काही चर्चा झालेली आहे, ते काय निर्णय घेतात ते बघू.
एक चर्चा अशी देखील सुरू झालेली आहे, Harshvardhan Patil हे तुतारी हातामध्ये घेणार आहेत, याविषयी काय सांगाल?
नाही, मला याशी मायाशी कुणी काय ह्या विषयावर काय बोललेलं नाही आणि अशी कुठल्याही प्रकारची माझी चर्चा झालेली नाही.
एकूणच या ठिकाणी Harshvardhan Patil तुतारी हातात घेणार या मागे काही तथ्य नाही असे Harshvardhan Patil यांनी सांगितले आहे. Mangesh Kachare, Saam TV news, Indapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.